गेली 40 वर्ष सर्व काही GR वगैरे हातात असताना ह्या सर्व पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी 91 पासून जेवढी सरकारे झाली ते कोणीही ह्या प्रश्नाला हात घातलेला नाही, त्याची पूर्णपणे सोडवणूक केलेली नाही. आणि याला नेत्यांप्रमाणेच एवढे जे 12-13 संघटना झालेल्या आहेत त्याही जबाबदार आहेत. तरी गिरणी कामगारांनी झेंडा अथवा एक संघटना न धरता मराठा आंदोलनाचा जो जरांगे पाटील आहे त्यांच्याप्रमाणे सर्वांनी उपोषणकर्त्यांना साथ देऊन हा प्रश्न मार्गी लावावा. त्याशिवाय सरकारचे डोळे उघडणार नाहीत. मराठा आंदोलनात जसं ते सरकारची धावपळ झाली त्याप्रमाणे धावपळ झाली पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल. त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. तुम्ही किती आपटा, किती लढा यांच्या पुढं, तरी यांना गेंड्याच्या कातडीच्या नेत्यांना अजिबात काही फरक पडत नाही. यासाठी सर्व गिरणी कामगारांनी एक यायचं. आम्हाला झेंडा नको, संघटना नको, गिरणी कामगार हाच नेता. मराठा आंदोलनात कसा मराठा हाच नेता, त्याचप्रमाणे गिरणी कामगार हाच नेता. आम्हाला संघटना नको, कोणाचा झेंडा नको. याप्रमाणे तुम्ही या गिरणी कामगार सर्व एकत्र येतील आणि सहाय्य करतील तरच हा प्रश्न सुटेल. आंदोलन करतील तरच प्रश्न सुटेल, नाहीतर आणखीन 50 वर्ष सुटणार नाही. कारण यांच्याकडे ठोस काही उपाययोजनाच नाही. त्याच्या सरकार ते देतोय नुसतं म्हणतायत, फक्त देतोय देतोय, इकडे जमीन झाली तिकडे जमीन झाली. अरे त्याला निधी किती लागणार, जमीन किती लागणार, त्याचा काही हिसाब नाही त्यांच्याकडं. नुसतं आश्वासनं चालले. त्याप्रमाणे यासाठी सर्व गिरणी कामगारांनी, मुंबई कापड गिरणी कामगारांनी एक व्हायचं आणि या लढ्यात उतरायचं.
कामगार वारस करा.
हा, गिरणी कामगार आणि वारस, आता वारसानी पुढे यायला पाहिजे. आणि हे वारसच, धडाडीचे वारसच, गिरणी कामगारांची वारसच हे आंदोलन पुढे नेऊन तडीस लावतील.